वरून पाणी पडायला लागलं मग आणि पूल तुटून गेला सगळा. आता जर म्हणले तो तेवढंच होतं का दाखव, कसं दाखवता येईल? म्हणून थोडं विचार करून शेतकऱ्यांच्या बाबतचे तातडीचे पंचनामे, तातडीची मदत तेवढी मात्र तो विषय खूप महत्वाचा आहे. ते मुख्यमंत्री साहेबाला, शिंदे साहेबाला सांगून टाइम असला तर अजित दादाला सांगा, त्यांच्याकडे असलं तर सांगा, नाही तुमच्याकडे असलं तर सांगा. ते लय हे असल्या गोंधळात नसतेच वाटतं. हात राखून हात राखून हात राखून खेळ असतो त्यांचा. पाऊस आला तर छत्री घे, पाऊस गेल्यावर उघडू ठेवी, असं थोडं त्यांचा वेगळा कारभार आहे.
कपाळाला घराचं बांधकाम करताना कुदळा टाकताना आपण सगळ्याला गुलाल लावतो कपाळाला. मग आपण म्हणतो का काय त्याला लावलं बांधायच्या आधीच? ती यशाकडे जाणारी परंपरा आहे. तुला कळतंय का बे आकल्या? तू कह्याचा तज्ञ हे कोणाला माहीत, कह्याचा ज्ञानी अभ्यासक आहे. आपल्या आई मावल्या आपलं लेकरू शिकायला चाललं, कुठं ऍडमिशन घेतलं ना त्याची आरती करते, त्याला गण लावतात आणि जा म्हणतात बाळा. उद्या मी नसलो असलो मेलो फिलो तुम्हाला आम्हाला टाकावा म्हणून. हे बघ, हैदराबाद गॅजेटचा जी आर काढलेला, चाल अंमलबजावणी करतोय, बापाची पेंड नाही महाराष्ट्रात फिरून देणार नाही तुला. पुन्हा पाडे वाचावं लागले असती, गॅजेटच आणलं नाही, अहवालच नाही, समितीत नेमतो. मराठा कोणाला मोकळा झाला. अहवाल आलाय, गॅजेट आणलंय, सरकारनं स्वीकारलंय, जी आर काढलाय. कमी फक्त सांगतो, जवळपास साठ सत्तर वर्ष झालं मराठवाडा अखंड महाराष्ट्रात आला. आम्ही राहायला महाराष्ट्रात, पण आमचा रेकॉर्ड, आमच्या नोंदी आंध्रात, तेलंगणा, हैदराबाद. तुम्ही राहायला धाराशिवला, तुमची जमीन इथं, सात बारा इथंच पाहिजे ना, तुम्हाला हैदराबादला जावं लागतं. समजून घ्या, हैदराबादचं गॅझेटियर मराठ्यांचं सोनं असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या रेकॉर्डवर आडी ओळ सुद्धा नव्हती आपली, आडी ओळ सुद्धा नव्हती. जे आता तज्ञ महाज्ञानी महाकुंडलेश्वर आहेत ना आपले, हे सांगतात ना, इतक्या दिवसात तुम्ही गॅझेटियर कमीत कमी सरकारच्या रेकॉर्डवर तरी आणायला पाहिजे होतं. कमीत कमी रेकॉर्डवर पुढची लढाई आणखी लढता आली असती. आमचा असून कमी लागू केलं. आतापर्यंत भांडण काय होतं, तुम्ही गॅझेटियर का आणत नाही? हे जर आमच्या आधी तुम्ही करून ठेवलं असतं, गॅझेट आणलं बुवा, जे आर काढला बुवा, पण त्याने लागू नाही केला, तिथून पुढे आम्ही लढलो असतो पोरं.
किमान आज अशी परिस्थिती झाली, सातारा संस्थांचं गॅजेट राजे स्वतः त्या दिवशी शिवेंद्र राजे साहेब म्हणले मलाच माहित नव्हतं, मलाच माहित नव्हतं म्हणजे त्यांचंच असून, त्यांचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचं असून त्यांना तर कोणीतरी सांगायला पाहिजे दोन महाज्ञानी एखाद्या अभ्यासक तज्ञ की बाबा राजेसाहेब असं असं गॅजेट आहे रे, त्या बिचाऱ्यांनी प्रयत्न केले असते ना. आज पंचवीस लाख नोंदी आहेत, त्याच्यात दीड कोटी मराठी पश्चिम महाराष्ट्राला आरक्षणाला जाते, दीड कोटी. मग हे काम करून घेणं गरजेचं आहे. हैदराबाद गॅजेटियरची ओळ सुद्धा नव्हती, कमीत कमी जी आर निघाल्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या पुन्हा पाडे वाचावं लागले असते, गॅजेटच आणलं नाही, अहवालच नाही, समितीत नेमतो, मराठा बोलायला मोकळा झाला. अहवाल आलाय, गॅजेट आणलंय, सरकारनं स्वीकारलंय, जी आर काढलाय. कमीत कमी काटेरी रस्ता होता तर आम्ही समाजासाठी तो आता डांबरीचा रस्ता करून ठेवलाय, खड्डे फिड्डे बुजून ठेवलेत, खड्ड्यात पडून माझ्या मराठ्याचं तोंड फुटू नये इथपर्यंत करून ठेवले तरी नाव ठेवता, हे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. कमीत कमी मराठा दोन वर्ष लढला, सत्तर वर्षात न आलेलं आज मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या राज्य सरकारच्या रेकॉर्डवर गॅजेट आलं. सोपा विजय नाही राव येऊ, काही काही बांडगुळ गुलालच फेकेला. आता गुलाल नको फेकूत का शीन फेकतो का तुझ्या अंगावर? तुला काय करायचं गुलाल फेकून? आम्ही वारकरी संप्रदाय मानणारे मराठी, आम्ही छत्रपतींचं हिंदुत्व मानणारे मराठी. असं कोणी म्हणता का रे? घराचं बांधकाम सुरू केलंय, बांधकामाच्या आधीच तो अगरबत्ती गुलाल नारळ फोडलं करून घर बांधल्यावर फोडू ना असं कोणी म्हणताय का? ती परंपरा आहे, संस्कार आहे. आपण एखाद्या बाजारात बैल विकत घेतला तर आपल्या घरी आल्याच्या नंतर ते देव आहे आपला शेतकऱ्याचा. आल्याच्या नंतर त्याची आरती करते, त्याच्यावर गुलाल टाकते. मग काही विजय घेऊन आला कधी बैल येताना? संस्कृती ती संस्कृती प्रत्येकाच्या रेकॉर्डवर आपला तिकडचा रेकॉर्ड सगळा इथं आलाय. उद्या वाकडा तिकडा उचललं सरळ चालायला किमान ते पण नव्हतं आतापर्यंत. मी हुशारी न म्हणा, काही मला अडाणी म्हणतात, बरं अडाणी आणतोय ना तुमच्या दारात ठेवायला लागलो ना एक एक पुरावा आणून. मराठ्यांच्या दारात पुरावा आणून ठेवला, ते मराठ्यांच्या दारात पुरावा आणून ठेवलाय. हे बघतोय जमिनी, उद्या मी नसलो असलो मेलो फिलो तुम्हाला मराठा कवा म्हणून. हे बघ हैदराबाद गॅजेटचा जी आर काढलेला, चाल अंमलबजावणी करतोय, बापाची पेरणी नाही महाराष्ट्रात फिरून देणार नाही तुला.
पुन्हा पाडे वाचावं लागले असते. गॅजेटच आणलं नाही, अहवालच नाही, समितीत नेमतो, मराठा बोलायला मोकळा झाला.
पुणे, विदर्भ या ठिकाणावर आलेल्या मान्यवरांची इच्छा आहे.
छत्रपती शिवरायांनी बालपणी बघितलेलं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करण्यासाठी या महाराष्ट्रातली आठ कोटी जनता झगडते, लढते. त्या स्वराज्याचं प्रतीक, त्या प्रतीकाची उभारणी करण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब तथा आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री, परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब व इतर सर्व राजकीय पक्षांचे सन्माननीय अतिथी, सन्माननीय पाहुणे, पदाधिकारी यांचं देखील मी धाराशिव नगर परिषद द्वारे शब्द सुमानानं मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. हा कार्यक्रम तुम्हा सर्वांची शान आहे, उस्मानाबाद धाराशिवकरांची, त्या धाराशिवकरांसाठी अभिमानाचा आणि गर्वाचा दिवस आहे. या कार्यक्रमासाठी माझी आपल्या सर्वांस विनंती आहे की आपण आपल्या धाराशिवकरांची शिस्त आपल्याला दाखवायची आहे, गर्दी करायची नाहीये. काही प्रोटोकॉल आपल्याला या ठिकाणी पाळावे लागतात. महाराष्ट्राचं आराध्य दैवत, या महाराष्ट्राचे जाणते राजे, ज्यांच्या विचारानं हा महाराष्ट्र चालतो, ज्यांच्या विचाराशिवाय हा महाराष्ट्र झोपत नाही, असे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत. आपला जीव धाराशिव आज या.
सुंदर अशा
लाख मराठा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ,
जय, जय, जय शिवराय.
या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या
अण्णाला वाट करून दिली, अण्णा आपल्याला सोडून गेले.
आणि कुणाचा विचार करीत नाही ती.
चला पुढचे चला.
ए, चला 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 रे.
पलीकडे गेले.
बापू.
लय आली वर आता पलीकडून बघा, मी इथून आले पलीकडून.
जय भवानी,
ए दमाने रे. ए, पार. पार करा. ए, चला जाऊ दे, राहू दे चप्पल आता. चल तिकडे पहिले.
हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.